यांनी प्रचंड प्रयत्न केला की हा विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रचंड नाटकं केले, जातीपातीचं, धर्माचं वेगवेगळे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करण्याचा प्रयत्न केला. पण मी माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी ह्या सगळ्या लबाडांच्या कुठल्याही आरोपाला भीक घातली नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवत एवढं मोठं मताधिक्य की जे दोन दोन रेकॉर्ड, दोन दोन इतिहास त्यांनी मोडीत काढत माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसावर विश्वास ठेवला. मी आज आपल्या माध्यमातून तमाम माता भगिनींचं, तमाम मतदार बांधवांचं मनापासून अभिनंदन करत त्यांना देखील सांगेल की जो विश्वास तुम्ही तिसऱ्यांदा माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. ज्या विकासाच्या आणि शांततेच्या मार्गावर मी माझ्या प्रचाराची सुरुवात केली आणि आतापर्यंत देखील या मतदारसंघामध्ये शांतता आणि विकास या दोन विषयावर मी जे पुढे चाललो त्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे. मी आपल्याला खात्री देतो की या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. निश्चितपणे जो शब्द मी माझ्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये दिला आहे की मला या मतदारसंघाला एका विकासाच्या वेगळ्या उंचीवर न्यायचं आहे, पाचोरा भडगाव मतदारसंघ हा एक पॅटर्न मला निर्माण करायचा आहे, अनेक तरुणांना मला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे, शेतकरी बांधवांसाठी पाणी आणि विजेची आणि रस्त्याची उपलब्धता मला करायची आहे. असे जे अनेक विषय मी माझ्या भाषणातून किंवा माझ्या वचननाम्यातून माझ्या तमाम जनतेला देण्याचा प्रयत्न केला तो निश्चितपणे पूर्णत्वास आणून येणाऱ्या काळामध्ये जे जे वचनं दिली ते वचन 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न मी येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये करणार आहे.